घ्या ते आंबा पाडा.
वादळी वाऱ्यासह गारपीट, शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान. आंबे तथा फळबागाचं खूप मोठं नुकसान रामवडगाव या ठिकाणी झालेलं आहे. झाडं तसं इलेक्ट्रिक पोल उखडून रस्त्यावर पडलेले आहेत.
घरावर देखील झाड कोसळून घर पार उद्ध्वस्त झालेलं आहे. कुठलीही जीवितहानी झालेली नाही. हे आपण पाहतोय, मोठं पिंपळाचं झाड उपटून घरावर पडलेलं आहे. RCC घराच्या भिंती देखील सगळ्या ढासळलेल्या आहेत. लहुजी बनसोडे, पात्रा या गावातलं घर आहे, तालुका केज. पूर्ण भिंती उद्ध्वस्त झालेल्या आहेत. आपण बघतोय या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण अलीकडली रूम पूर्ण झाड उपटून पडून उद्ध्वस्त झालेली आहे. या ठिकाणी वसतिगृह होतं.
पंचनामा होऊन.